एक 8 दिवसाखाली मॅगी बैलाचं दुःखद निधन झालं. तर त्यांचे मालक आहे आपल्यासोबत, त्यांना आपण विचारू काय झालं होतं नेमकं. माझ्या माहितीप्रमाणे मी जेव्हापासून बघतोय 2018 पासून बैल पळतोय, तर आज एवढा मोठा गोटा आहे आणि एवढा मोठा गोटा असून त्यात जो मेन म्हणजे हुकमाचा एक्का होता तो नाही आज, त्याबद्दल काय म्हणाल? नमस्कार मित्रांनो, मी kaif_patel, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे फक्त बैलगाडा. आज आपण मावळ तालुक्यात जाधववाडी या ठिकाणी अशा बैलाच्या गोठ्यावर जाणार आहोत ज्या बैलांनी त्याच्या मालकाचं नाव तब्बल 7 तालुक्यात गाजवलं आणि आमदार केसरी, साहेब केसरी, महाराष्ट्र केसरी व भारत केसरी असे अनेक घाटात एक नंबरची फायनल त्या बैलांनी केली. पण 8-10 दिवसापूर्वी त्या बैलाचं दुःखद निधन झाले, तर तेच जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्या गोठ्यावर जाणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल नवीन आहे त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
आणि बंदीच्या काळामध्ये स्वर्गवासी मान्याबरोबर बारी लावली होती. आपल्याच नवला कुंडात मला वाटतं घाटाचा राजा होता हा मॅगी. त्यानं आपल्या कारकिर्दीमध्ये आपल्या मालकाला जेसीबी मिळवून दिलाय, 40-50 टू व्हीलर मिळवून दिल्या, 7-8 त्यानं बुलेट मिळवल्या. 40-50 तो घाटामध्ये घाटाचा राजा ठरलाय. म्हणजे बघा, आयुष्य किती मिळालं याला किंमत नाही, तर कसं मिळालं. इतकं सुंदर आयुष्य त्यानं आपल्या परिवारासाठी जोपासलंय. त्यांच्याबरोबर खऱ्या अर्थानं त्या जाधव परिवाराला जो बैलगाड्याचा छंद आहे ना, त्यांच्या आजोबाच्या काळापासून ओढलो पाहिजे. माझ्या वडिलांची मिराशी का देवा, आमच्या आई वडिलांना दाखवून दिलेला मार्ग आहे. त्यांच्या आजी आजोबा सुद्धा गाडा मालक होते. खऱ्या अर्थानं कैलासवासी लक्ष्मणराव सखारामजी जाधव हे आजोबा, त्याच्यानंतर भिकाजी दादा वायकर असतील, दत्तात्रय दादा वायकर असतील, हे यांचे मामा परिवार. आजोबाचाही बैलगाड्याचा नाद होता, मामानाही बैलगाड्याचा नाद होता आणि त्यांच्या माध्यमातून या परिवाराला तो नाद लागला. महाराज, बैलगाडा जोपासणं किती अवघड असतं हे बैलगाडावाल्यांना माहिती आहे. एका मॅगीचं नाव महाराष्ट्रात होतं, पण आता मी गोठ्यात गेलो होतो, हा बैल आहे. सगळ्यांच्या तब्येतीची काळजी घेता घेता किती कष्ट उपसावे लागतात माता भगिनी. लहान पोराला जीव लावत नाही तेवढा मालक बैलाला लावत राहतो. आणि प्राणी सुद्धा मालकावर किती प्रेम करतात बघा. आपल्या मालकासाठी त्यानं नाना प्रकारचे बक्षीस मिळवली. त्याच्यामध्ये त्यानं जुगलबंदी केलेल्यांची नावं सांगतो. सगळे गाडा मालक आहे तुम्ही बसलेले. हा असणारा मॅगी बंदीच्या काळात जवळेकरांच्या मान्यासोबत पळाला. असणारा मॅगी आपले नारायण शेठ मोरे यांचा बैल आहे बाल्या. उमरे घाटात तो घाटाचा राजा होता. 30 ते 35 वर्ष मोरे बैलगाडा संघटना आणि पंडित मामांच्या बैलाची सावड होती. एवढं टिकवणं सोपं आहे का? त्याच्या पुढं आहे का? आपले संदीप शेठ मांडेकर आहेत आंबेड्यांचे, त्यांचा लक्ष हरण्या या दोन्ही बैलाबरोबर आपला मॅगी. त्याच्याही पुढे तो आपले ड्रायव्हर नाना आहे, ड्रायव्हर नानाचा सोन्या आणि सोन्याबरोबर सुद्धा मॅगी झुकला. त्याच्या पुढं विश्वासराव कदम आहे तिथं, कदम साहेबांच्या बैलाबरोबर त्या पैंजण बरोबर इंजन बरोबर सुद्धा त्याला पळण्याचं भाग्य मिळालं. सरपंच प्रशांतदादा भागवत इंदोरीचे, त्यांचा इंजान, त्या इंजान बरोबर सुद्धा आपला मॅगी पळालाय. त्यानंतर टायगर, हायटेक नर्सरीचा असणारा टायगर, या टायगर बरोबर सुद्धा त्याला झुपले. बाळासाहेबजी सातकरांचा इजा असेल, तुषारदादा टावऱ्यांचा राजन असेल, अमोलदादा गायकवाड यांचा लखन आहे, संदीपदादा भोक्षांचा बालमा आपल्या सगळ्यांना परिचित आहे. म्हणजे महाराष्ट्रात जी बैल टॉपला आहे त्या सगळ्या बैलांबरोबर त्यानं बारी भिडवून आपलं मालकाचं नाव मोठं केलं. पण दुर्दैव त्या खऱ्या अर्थानं मॅगीचं.
त्यांचं मालकाचं जाणं झालं आणि मालकाचं जाणं झाल्यावर मॅगीने निर्णय घेतला, आता आपल्याला राहायचं नाही. त्या दिवसापासूनच बैल नाराज होता. म्हणजे त्या दिवसापासून पहिल्यासारखं त्यानं बारी त्याचं उठलंच नाही. का? याचं कारण सांगायचं मला आता आहे. मी असं वाचलं होतं इतिहासात, छत्रपती शिवाजी राजाचं जाणं झालं. म्हणजे छत्रपती शिवरायांचं जाणं झालं, राजगडावरती चिता रचली राजाला. ज्यावेळेला आमचा राजा चितेवर ठेवला, लोक रडतील याच्यात नवल नाही. भूतदया काही पशुचे पालन, तहानेल्या जीवन मना माझी ईश्वर सेवा आहे. मी गाई बैलांचं पालन करताना ती एक खरी ईश्वर सेवा आहे. नुसतं भोजन करण्यानं देव मिळत नाही. तुम्ही गायीची सेवा केली, बैलाची, आणि ही आपली श्रीमंती आहे. पूर्वीच्या काळामध्ये सोयरीक करायची म्हटलं तर गोठ्यातली जनावर पाहिली जायची, बरोबर आहे? जनावरांनी ओळख पाहिजे ना गावताची. हो, सोयरीक झाली आणि ती श्रीमंत अजूनही काही लोकांना टिकवती. तुमच्याकडे फक्त पैसा आणि कोटीचा मामला आहे, त्याच्यावर श्रीमंती नाही. मी तर रोज सांगतो, ज्याच्या अंगणात ही तुळस हिरवीगार आहे, ज्याच्या गोट्यामध्ये गाई म्हशी बैल भरलेली आहे आणि ज्याच्या दारात रोज पाहुण्याचा चपलेचा ढिगार पडलेला आहे, तोच माणूस जगात एक नंबरचा श्रीमंत आहे. आजही गाडा मालकाच्या दरवाजामध्ये चपलाचा ढिगार आहे, रोज पोर येतात. ही श्रीमंती आहे. नंतर पैसेवाली भरपूर पाहिले मी. कोटी रुपयाचा बंगला आहे, दुबईला माणूस कामाला आहे, पण दहाव्याला 10 माणसं आहेत. पैशानं माणूस येत नाही, पैसाही माणसाची श्रीमंती नाही, ही माणूसकी आणि ही मामानं जोपासली. दुर्दैवाचं मामानं जाणं आहे.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहे मावळ तालुक्यात स्वर्गीयवासी Panditmama jadhav यांच्या गोट्यावरती. आपण पाहू शकता मॅगी हा बैल म्हणजे वेगाच्या बाबतीत सांगितलं तर शेवट होता, पळायच्या बाबतीत त्याच्या पुढं म्हणजे कोणीच नव्हतं. तर एक 8 दिवसाखाली मॅगी बैलाचं दुःखद निधन झालं. तर त्यांचे मालक आहे आपल्यासोबत, त्यांना आपण विचारू काय झालं नेमकं.
आज या ठिकाणी आमच्या नवलाख उंब्रे गावातील आदर्श बैलगाडा मालक आमचे चुलते स्वर्गीय पंडितराव जाधव यांच्या मॅगी बैलाच्या दशक्रियेच्या निमित्तानं आज या ठिकाणी कार्यक्रम ठेवण्यात आला होता आणि कुठंतरी जाधव परिवाराच्या दुःखाचं सांत्वन करावं यासाठी त्या निमित्ताने हा आयोजित केलं होतं. अनेक मान्यवर असतील, नातेवाईक असतील, बैलगाडा संघटनेतील अनेक बैलगाडा शौकीन असतील, अनेकांनी या ठिकाणी दसक्रियेच्या निमित्तानं येऊन चांगल्या प्रकारचं या परिवाराचं सांत्वन करण्याचं काम केलेलं आहे. अनेक जणांनी त्या ठिकाणी श्रद्धांजलीपर आपल्या वाणीतून या बैलाला सद्गती मिळावी याच्यासाठी श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं हा जाधव परिवार गेले अनेक वर्षापासनं चांगल्या प्रकारचं गाडा क्षेत्रामध्ये नावलौकिक असलेला हा परिवार आणि या परिवारातील खऱ्या अर्थानं ज्या बैलानं महाराष्ट्रामध्ये जाधव परिवाराचं नाव केलं, स्वर्गीय Panditmama jadhav यांचं खऱ्या अर्थानं नाव केलं, असं मॅगी बैल गेले 10 दिवसापूर्वी अचानक झटक्याने मॅगीचं दुःखद असं निधन झालं. आजारी असताना सुद्धा अनेक उपचार करण्याचं काम त्या ठिकाणी आमचे बंधू विघ्नेश असतील, आमचे चुलते प्रतापराव जाधव असतील, शिवराज भाऊ जाधव असतील, या सर्व मंडळींनी त्या ठिकाणी अतोनात प्रयत्न केले. आणि खरं तर यापूर्वी पण आपण पाहिलेलं आहे की बैलाची सेवा कशी करावी. अगदी आपल्या मुलाबाळाप्रमाणे पंडित भाऊ असताना त्या ठिकाणी त्यांनी मॅगी बैलाला जपण्याचं काम केलं आणि त्या बैलाने सुद्धा त्याच पद्धतीने आपल्या मालकाचं कुठेतरी नाव राहावा या पद्धतीने त्याच प्रकारे प्रत्येक घाटामध्ये जाईल तिथं घाटाचा राजा असेल, अनेक फायनलींमध्ये प्रथम क्रमांकाचा मान पटकावण्याचं काम खऱ्या अर्थानं मॅगीने केलं आणि पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या या जाधव परिवाराचं नाव त्या ठिकाणी नावलौकिक करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. खरं तर आज या ठिकाणी या चॅनलचे kaif_patel यांनी पूर्ण संपूर्ण पुणे नगर जिल्हा असेल त्यांनी या ठिकाणी येऊन या मॅगी बैलाच्या दुःखाच्या निमित्तानं सर्वांचं जे जाणण्यासाठी, मनोगत जाणण्यासाठी खरं तर या ठिकाणी उपस्थित आहेत. कशा प्रकारे आज आपण पाहतोय मॅगी बैलावरती असलेलं हे आमच्या परिवाराचं नितांत प्रेम आणि या प्रेमाखातीर आज दसऱ्याच्या निमित्तानं हे भव्य दिव्य स्मारक आपण या ठिकाणी पाहतोय. मॅगीने मिळवलेल्या अनेक घाटांमध्ये भव्य दिव्य ट्रॉफ्या पाहतोय, अनेक त्याच्या फोर व्हीलर असतील, टू व्हीलर असतील, असे अनेक बक्षिसं त्या ठिकाणी त्यांनी पटकवलेले आहे. आणि या मॅगी बैल गेल्यानं खऱ्या अर्थानं फार मोठं दुःख या जाधव परिवार असेल, नवलाख उंब्रे ग्रामस्थ असतील, संबंध मावळ तालुका असतील, संबंध बैलगाडा संघटना असतील, हे सर्वांना फार मोठं दुःख आहे. मी एवढंच या ठिकाणी व्यक्त करून आणखी थांबतो. धन्यवाद.
तर माझ्या माहितीप्रमाणे मी जेव्हापासून बघतोय 2018 पासून बैल पळतोय, तर आज एवढा मोठा गोठा आहे आणि एवढा मोठा गोठा असून त्यात जो मेन म्हणजे हुकमाचा एक्का होता तो नाही आज.
त्याबद्दल काय म्हणाल?
खरं तर या गोठ्याची शान म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं मॅगी हा बैल, खरं तर वेळोवेळी ज्या ज्या वेळी बैलगाडा शौकीनांचं इथं येणं व्हायचं त्या त्या वेळेला गोठ्यामध्ये नुसतं पाहिलं तरी, मॅगी इकडं पाहिलं तरी लोकांना असं भरगच्च गोठा भरलेला आहे या ठिकाणी असं वाटायचं. परंतु आज सकाळी ज्या वेळेसला दशक्रिया विधी निमित्ताने या ठिकाणी अनेक बैलगाडा शौकीन असतील, बैलगाडा मालक असतील, ज्यावेळेस ते या ठिकाणी उपस्थित झाले, खरं खरं सुन सुन करणारा हा गोठा अगदी दिसला त्यांना की एक बैल गेल्यानंतर खऱ्या अर्थानं एक वेगाचा बादशाह गेल्यानंतर गोठ्यातनं गोठ्याची अवस्था कशा प्रकारे होती हे त्या ठिकाणी पाहायला मिळालं.
पुढचा प्रश्न असा आहे की पप्पू दादा मॅगीला प्रत्येक घाटात, म्हणजे जेव्हापासून बघतोय 8 वर्षापासून प्रत्येक घाटात मॅगीला झुपण्याचं काम पप्पू दादा ठाकूर हे करत असतात. आणि म्हणजे यांना विचारू आपण की मॅगी कशा प्रकारचा बैल होता, म्हणजे रागीट होता का झुपणीला कसा होता, ते आपण पप्पू दादा तुम्ही सांगा.
मॅगी झुपायला असा खूप रागीट होता. जेव्हा माझी मामांची ओळख झाली त्यानंतर मी त्याला धरायला लागले, तेव्हापासून मी त्याला झोपायला लागलो नानोलीच्या घाटापासून.
तर Panditmama bailgada sanghtna आम्हाला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. आणि पुन्हा एकदा मॅगी बैलाला भावपूर्ण श्रद्धांजली देऊया आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा देऊया. धन्यवाद.